या ठिकाणी लिहिलेलं आहे, कदाचित तुमच्या अनुभवातून ते गेलेलं असेल. It starts with T, म्हणजे अशी काही जी वस्तू आहे ती टी या अक्षराने सुरू होते. एंड विथ टी, शेवट सुद्धा टीनेच होतो. अँड फुल ऑफ टी, आणि तो टीनेच भरलेला असतो. फुल म्हणजे भरलेला असतो असं म्हणूया आपण, किंवा पूर्णपणे भरलेला असतो टीने. तर या ठिकाणी दिलेल्या शब्दामध्ये तुम्ही सहज जर पाहिलं स्टार्ट विथ टी, टीने सुरू होणारा पाहिजे, तर तुम्ही पाहू शकता कुठलाही शब्द टीने सुरू झालेला दिसत नाही. पर्याय क्रमांक 4 मध्ये फक्त एक पर्याय आहे जो टीने सुरू झालाय. एंड विथ टी, त्याचा शेवट सुद्धा टीने झालेला आहे. And full of tea, it's a tea pot, it's a tea pot. Tea pot म्हणजे चहाचं एक भांड जे चहाने भरलेलं असतं. या ठिकाणी त्यांनी हा टी जो आहे तो मुद्दाम टीचं एक छोटं रूप दिलंय. टी म्हणजे चहा अशा प्रकारचं द्यायचं होतं, पण ते छान प्रकारे रिडल त्यांनी त्याचं तयार केलेलं आहे, ज्याला आपण मराठीमध्ये कोढं असं म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन रिडलच आहे. Choose the correct option to solve the riddle. I have keys, I have keys, काय म्हणतात ते? I have keys, मला बटन्स आहेत, बट नो लॉक्स. माझ्याकडे चावी आहे किंवा बटन्स आहेत, बट नो लॉक्स. माझ्याकडे की आहेत पण लॉक्स नाहीत. I have space but no room. माझ्याकडे स्पेस आहे, जागा आहे, बट नो रूम, जागा आहे पण रूम नाही. स्पेस म्हणजे थोडीशी जागा जी आपण म्हणतो ती स्पेसचा अर्थ जागा होतो. You can enter, you can enter, तुम्ही आत येऊ शकता, बट कांट गो आउटसाइड, पण बाहेर जाऊ शकत नाही. Who am I? तर तुम्ही जर ऑप्शन वाचले डुअर, तर डुअरचा जर तुम्ही विचार केला तर की आणि लॉक तर डुअरला असतं, तर ते म्हणते नो लॉक्स, म्हणजे तो डुअर ऑप्शन तिथे लागू होत नाही. कीबोर्ड, आता कीबोर्डचा आपण विचार करू. I have key, पहा कीबोर्ड मध्येच की आहे, म्हणजे माझ्यामध्ये की आहे. किंवा कीबोर्डचं जर तुम्ही पाहिलं कॉम्प्युटरचं, त्याला बटन असतात, पहा की असतात वेगवेगळ्या प्रकारच्या, न्यूमेरिकल की, अल्फाबेटिकल की, अशा प्रकारचे बटन्स असतात, त्याला की म्हटलं जातं. आणि मग कीबोर्डला ती की असते. I have space, त्याला एक स्पेस नावाचं असं बटन असतं पहा मोठे खालच्या कडेला, जे स्पेस देण्यासाठी किंवा जागा सोडण्यासाठी वापरलं जातं. तर त्या कीबोर्डला स्पेस नावाचं एक बटन असतं. आणि त्याचप्रमाणे त्या स्पेसच्या शेजारी एक असं एंटर एक बाण दिलेलं एंटरचं बटन असतं पहा, ज्यामुळे आपण सगळे ऑप्शन त्या ठिकाणी क्लिक करून कॉम्प्युटरच्या आतमध्ये प्रवेश करू शकतो त्या त्या ऑप्शनमध्ये. म्हणून पर्याय क्रमांक 2 अगदी बरोबर आहे, ज्याला कीबोर्ड असं म्हणतात, कॉम्प्युटरचा keyboard. Which of the following is a request? Which of the following is a request? विनंती. खालीलपैकी कोणती विनंती आहे? तर आपल्याला ती विनंती कळली पाहिजे. पहा, कम here, इकडे ये, ही विनंती होईल का? जर आपल्याला एखाद्याला इकडे बोलवायचं असेल तर त्याला आपण इकडे ये असं म्हणत नाही, तर प्लीज इकडे ये किंवा कृपया इकडे ये असं आपण त्याला म्हणतो. तर हा ऑप्शन कम here ही आहे आज्ञा, ज्याला आपण ऑर्डर असं म्हणतो, ही ऑर्डर आहे, come here. Don't read this book, don't read this book, हे पुस्तक वाचू नकोस, म्हणजे हे सुद्धा ऑर्डरच आहे, म्हणून this is not request, this is an order.
ती ऑर्डर आहे. Will you please help me? Will you please help me? या ठिकाणी पहा, ऑर्डरमध्ये शक्यतो प्लीज, कृपया म्हणजे विनंती केलेली असते, रिक्वेस्ट केलेली असते, तर ती प्लीजने रिक्वेस्ट केलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे. I will help you, मी तुला मदत करेल, अशा प्रकारचा चौथा ऑप्शन आहे. पण जर रिक्वेस्ट आपण पाहायला गेलो तर पर्याय क्रमांक 3 मध्ये तुम्हाला रिक्वेस्ट पाहायला मिळते. Which of the following is a request? त्याच प्रकारचा मी दुसरा प्रश्न घेतलेला आहे रिक्वेस्टवरच. खालीलपैकी विनंती कोणती? Sit down. Sit down is an order. Please open the window. Please open the window. I am opening the door. Close the door. Close the door, it's an order. Sit down, it's order. I am opening the door, मी दरवाजा उघडत आहे, हा सुद्धा पर्याय चुकीचा आहे. इथं प्लीज आलेला आहे पहा, प्लीजमुळे तुम्ही रिक्वेस्ट सहजरित्या शोधू शकता, म्हणून पर्याय क्रमांक 2 अतिशय बरोबर आहे. Please open the window. Then next, select the correct option. The bridge is dot dot the river. The bridge is dot dot the river. कालच आपण कालच्या तासिकेमध्ये पाहिलं होतं पहा, झाड आहे, ट्रीवर एक पक्षी बसलेला आहे, तर काय ऑप्शन वापराल तुम्ही? On the tree. आणि त्या झाडावरून पक्षी जात असेल तर काय वापराल, असं मी काल सांगितलं तुम्हाला, त्यासाठी ओव्हर हा पर्याय असतो. आणि तुम्हाला आज त्याच प्रकारचा प्रश्न या ठिकाणी आला आहे, तर तो कुठला प्रश्न आहे? ब्रिज. ब्रिज म्हणजे पूल किंवा सांकव. Is dot dot the river. पूल हा नदीवर असतो का नदीच्या वर असतो हे आपल्याला समजलं पाहिजे. इथं ऑन ऑप्शन आलेला आहे तर ते ऑन चुकीचं आहे. नदीवर पूल नसतो, नदीच्या वरून तो पूल गेलेला असतो, म्हणजे नदीला तो टच झालेला नसतो. जी गोष्ट एखाद्या गोष्टीला टच झालेली नसेल, जसं झाडावर पक्षी जर टच झालेला नसेल, पक्षी जर इथं असेल आणि एक पक्षी इथं असेल तर या पक्षाला ऑन the tree म्हटलं जातं आणि या पक्षाला ओव्हर the tree म्हटलं जातं, कारण तो झाडावर नाहीये, तो झाडाच्या वरून जात आहे. म्हणून अशा प्रकारे जर पूल हा नदीच्या वरून जातो म्हणून पर्याय क्रमांक 4 अतिशय योग्यरित्या बरोबर आहे. त्यासाठी ओव्हर हा ऑप्शन तुम्हाला वापरायचा आहे. ऑन आणि ओव्हर मध्ये तुम्हाला अर्थ लक्षात आला असेल. Then next question is select the correct option. The bird is dot dot the tree. Option आहेत अंडर च्या खाली, ऑन च्यावर, इन च्या आत, बिटवीन च्या मध्ये. या ठिकाणी ऑन आता सांगितल्याप्रमाणे ऑन हा ऑप्शन अतिशय बरोबर आहे. The bird is on the tree. Then next question number 12, select the correct alternative. As sweet as dot dot. Comparison. कालच्या परीक्षेमध्ये सुद्धा आपण जो काल पेपर सोडवला त्यामध्ये देखील हा प्रश्न होता कंपॅरिझनचा, म्हणजे तुलना करायची असते. पहा, ॲज स्वीट यासाठी आपली व्होकॅब्युलरी फार चांगली असायला पाहिजे. स्वीटचा अर्थ जर तुम्हाला कळला तर तुम्हाला पर्याय खूप सहजरित्या सापडतो. स्वीट म्हणजे गोड किंवा मधुर.
गोड. तर या पर्यायामध्ये गोड काय आहे? सॉल्ट. सॉल्ट मीन्स मीठ. मीठ खारट असतं, ह्या पर्याय नाही. हनी, हनी बी माहीत असेल तर हनी कळेल. हनी बी म्हणजे मधमाशी आणि मधमाशी तयार करते तो हनी आणि हनी हा स्वीट असतो, म्हणून पर्याय क्रमांक 2 तुमचा बरोबर आहे. टॅमरिंड म्हणजे चिंच, चिली म्हणजे मिरची, तर हे पर्याय स्वीट नाहीत, टॅमरिंड आणि चिली, म्हणून पर्याय क्रमांक second, option number 2 is the correct option. The next question, select the correct alternative. As cold as, as cold as, बर्फासारखे. काय आहे बर्फासारखे थंड? आईस, सन, फायर, लॅम्प. तर कोल्ड म्हणजे थंड. थंड कोण असतं खालीलपैकी? या ठिकाणी आईस, आईस म्हणजे बर्फ, म्हणून पर्याय क्रमांक first. Question number 13, select the correct sentence. Select the correct sentence, योग्य वाक्य निवडा. करेक्ट सेंटेन्स, खालीलपैकी योग्य वाक्य निवडायचं, बरोबर जे वाक्य आहे ते. How sweet. तुम्ही जर एखादं मोठं मंदिर पाहिलं, टेम्पल पाहिलं किंवा एखादं गार्डन पाहिलं किंवा एखादं छान छोटासा बेबी पाहिला तर तुमच्या तोंडातून सहज उद्गार बाहेर पडतात, एक्सप्रेशन्स बाहेर पडतात. How sweet, wow, किती छान आहे. तर how sweet असं जेव्हा येतं तेव्हा हा प्रश्न नाहीये, तर प्रश्नचिन्ह दिल्यामुळे हा चुकीचा आहे, मग हे वाक्य चुकीचं आहे. How sweet या ठिकाणी एक्सक्लेमेशन मार्क्स यायला पाहिजे, उद्गार चिन्ह यायला पाहिजे, त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह आलंय म्हणून ते वाक्य चुकीचं आहे. इथं यायला पाहिजे होतं exclamation marks. Then next option, what a big building, what a big building. या ठिकाणी सुद्धा एक्सप्रेशन्स काय निघतायत की आश्चर्य होतंय तुम्हाला, एका तुमच्या मनातील भावना प्रकट होत आहेत. आपण अचानक काही गोष्टी पाहिल्या, जर साप पाहिला तर आपण अरे बाप रे, ठेच लागली, आई ग, असं आपण म्हणतो. आणि मग त्यावेळेस आपल्या मनातील ज्या भावना असतात त्या सहजरित्या आणि डायरेक्ट बाहेर पडतात. आणि अशा भावना जेव्हा बाहेर पडतात तेव्हा तुम्हाला उद्गारवाचक चिन्ह म्हणजेच एक्सक्लेमेशन मार्क्स वापरायचं असतं आणि ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. How sweet, what a big building या दोन्ही जे वाक्य आहेत ते आहेत उद्गारवाचक, पण त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह दिलंय, त्याला क्वेश्चन मार्क दिल्यामुळे ते चुकीचं होतंय. त्यानंतर how great you are, how great you are, तू किती महान आहेस, हे सुद्धा उद्गारच बाहेर पडलेत म्हणून तिथे देखील एक्सक्लेमेशन मार्क्स पाहिजे होतं, तिथे देखील क्वेश्चन मार्क्स दिला आहे म्हणून ते देखील वाक्य चुकीचं आहे. आणि obviously option number 4 is the correct option, कारण त्या ठिकाणी what do you do, तू काय करत आहेस किंवा तू काय करतो आहेस अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी विचारलाय. What do you do आणि प्रश्नच विचारलाय म्हणून प्रश्नचिन्ह दिलेलं आहे आणि म्हणून ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे. Then next, select the correct sentence. How tall your brother, how tall your brother.
तुमच्या आता मगाशी वाचलेल्या वाक्यांवरून लक्षात आलं असेल, this is the exclamation sentence, म्हणजे उद्गारवाचक वाक्य आहे, ते उद्गारार्थीच वाक्य आहे. How tall your brother, प्रश्नचिन्ह तिथं नको होतं, ते आलंय. What a beautiful flower, what a beautiful flower, काय सुंदर फुल आहे. इथं एक्सक्लेमेशनच मार्क पाहिजे होतं, तर त्या ठिकाणी क्वेश्चन मार्क्स आलाय. How are you, first standard पासून तुम्ही हा प्रश्न तुमच्या सतत कानावर पडतोय, म्हणून सहज आणि सोपं उत्तर आहे how are you is the correct answer. आणि तुम्ही म्हणाल शेवटचं बरोबर आहे, तर शेवटच्या मध्ये एकच शब्द फक्त अदला बदल केली म्हणून ते वाक्य चुकलेलं आहे. What you are doing, तर ते पाहिजे होतं what are you doing अशा प्रकारचं. What are you doing, तू काय करत आहेस अशा प्रकारचं. म्हणून option number third is the correct answer, how are you. Then question number 14, which of the following word has different sound of letter E? <clears throat> Which of the word, कोणता शब्द, असा कोणता शब्द आहे की ज्याचा आवाज डिफरंट? हे काही शब्द आहेत व्होकॅब्युलरीचे, तुम्ही अतिशय लक्षात ठेवले पाहिजे. डिफरंट म्हणजे वेगळा, सेम असेल तर समान. बऱ्याच प्रश्नांमध्ये डिफरंट, सेम अशा प्रकारचे विचारलेले असतात, म्हणून आपल्याला ते लक्षात राहिलं पाहिजे. तर तुम्हाला डिफरंट साऊंड, साऊंड म्हणजे आवाज, वेगळा आवाज त्या ठिकाणी ओळखायचा आहे. आणि कोणाचा ओळखायचा आहे? लेटर ईचा. ई या अक्षराचा खालीलपैकी वेगळा आवाज कोणता आहे? तर पहिला शब्द जर तुम्ही वाचला, साऊंडनुसार प्रोनाऊन्सिएशन आपल्याला करता आले पाहिजे, त्यासाठी <clears throat> चुकीचे उच्चार जर आपण केले तर ते शब्द चुकीचेच वाचले जातात. पहिला शब्द जो आहे तो आहे एट. जर बारकाईने लक्ष दिलं तर त्यामध्ये ईचा आवाज ए झालाय, पहा एट. दुसरा शब्द पहा एग, तर तिथं देखील ईचा आवाज हा ए झालाय. Then third one is end, E N D end. या ठिकाणी देखील तुम्ही जर बारीक लक्ष ठेवून दिलं तर त्या ठिकाणी सुद्धा ईचा आवाज ए झालाय. आणि शेवटचा जो शब्द आहे ईच, काय उच्चार होतोय? ईच. तर त्या ठिकाणी त्याचा उच्चार ई च असा होतोय पहा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल या ठिकाणी, या तीनही ठिकाणी ईचा जो साऊंड आहे तो ए होतोय आणि ह्या ईचा आवाज ई होतोय, म्हणून या ठिकाणी हा साऊंड त्याचा डिफरंट आहे, वेगळा आहे. The correct option is option number 4. तुम्हाला समजलं असेल. थोडंसं तुम्हाला याबद्दल अधिक माहिती सांगतो पहा. Sounds of letter E are follows. ईचे वेगवेगळे आवाज आहेत, नेहमी जास्त प्रमाणात वापरले तीन आवाज मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेत पहा. ईचे आणखी काही आवाज आहेत पण ते काही ठिकाणी तुमच्या सिलेबसमध्ये अजून दिसत नाहीत काही ठिकाणी. तर महत्वाचे जे तीन आहेत ते मी तुमच्यासाठी इथे घेतलेत. ईचा पहिला जो आवाज आहे तो प्रामुख्याने ए होतो पहा, तुम्ही पहिलीपासून ते शिकत आलात. For example pen, ten, men, hen. या ठिकाणी प्रत्येक ईचा आवाज जर तुम्ही पाहिला तर तो एक मात्रा म्हणून किंवा ए म्हणून येतोय पहा. पेन, पीचा आवाज प होतो.
ईचा आवाज ए म्हणजे पे झालं आणि एनचा आवाज न म्हणून पेन अशा प्रकारचा शब्द तयार झाला. आणि त्याच्या पुढचा शब्द जर तुम्ही वाचला तर टेन, मेन, हेन, म्हणजे लगेच लक्षात येतोय ईचा हा जो पहिला आवाज आहे तो ए आहे, तो आपल्या नेहमी लक्षात असला पाहिजे. ईचा दुसरा आवाज जो असतो तो आहे अ. तर तुम्ही हे शब्द वाचले तुमच्या लगेच लक्षात येईल. हर्ब, इथं हेर्ब नाही म्हणत या शब्दाला, तर हर्ब असं म्हटलं जातं. इथं आहे गार्डन, गार्डेन. जर याचा आवाज जर आपण ए घेतला तर ते गार्डेन होईल, पण असं होत नाही. या ठिकाणी या ईचा आवाज आपल्याला अ घ्यायचा आहे, मग तो शब्द होतो गार्डन. या ठिकाणी फर्ब आणि या ठिकाणी पर्क, म्हणजे कॅडबरी तुम्ही बऱ्याच वेळा खाता पर्क कंपनीची, तर ती पर्क असा तो शब्द आहे. तर पहा या सगळ्या शब्दांमध्ये ईचा आवाज अ झालेला आहे, म्हणून ईचा जर दुसरा साऊंड तुम्ही लक्षात घेतला तर तो आहे अ. आणि ईचा तिसरा आवाज जो आपण पाहणार आहोत तो आहे ई, जो मी आता तुम्हाला मगाशी सांगितला इच वगैरे. तर पहा झिरो, या ठिकाणी ईचा आवाज ई झालाय. पहा झिरो, हा जो ई आहे, झेडचा आवाज झ आणि त्याच्यासोबत ई जोडल्यामुळे झी होते. पहा झिरो. त्याच प्रकारे इथं हिरो, इथं की, ME me, HE he, SHE शी, अशा प्रकारचे हे ईचे तीन आवाज या ठिकाणी दिसत आहेत आणि तुम्ही ते समजले असतील. बाकीच्या या अक्षरांचे तुम्हाला आवाज जर पाहायचे असतील तर तुम्ही युट्यूबवर वगैरे माझे काही व्हिडिओ आहेत, फेसबुकला आहेत, त्याच्यावर देखील तुम्ही पाहू शकता. Then question number 15, choose the correct pair of contracted form. Contracted form आपण कालच पाहिले होते, ज्याला संक्षिप्त रूप असं म्हटलं जातं. इंग्रजी भाषेमध्ये असे काही शब्द आहेत ज्यांचा वारंवार वापर केला जातो आणि ते शब्द वारंवार वापरल्यामुळे त्यांचा उच्चार जलद गतीने करणे गरजेचं असतं आणि म्हणून त्या शब्दांना संक्षिप्त रूपामध्ये घेतलेलं असतं. त्याचे संक्षिप्त रूप कोणते आहेत ते आपल्याला माहीत असायला हवेत आणि म्हणून परीक्षेमध्ये देखील ते विचारलेले असतात. तर विल नॉटचं संक्षिप्त रूप या ठिकाणी दिलंय पहा विलंट, तर ते विलंट नसून वोंट असतं. विल नॉटचं संक्षिप्त रूप जे असतं ते वोंट असतं, म्हणून option number first is wrong. Then does not, तर त्या ठिकाणी स्पेलिंग बरोबर दिलंय पण ॲपॉस्ट्रॉफी जे आहे स्पेलिंग सुद्धा चुकीचं आहे, ॲपॉस्ट्रॉफी देखील चुकीच्या ठिकाणी दिलंय. तर डज नॉटचं ज्या कॉन्ट्रॅक्ट फॉर्म असतो तो असतो डझंट, DOESNT अशा प्रकारचा, आणि ॲपॉस्ट्रॉफी असलं पाहिजे. ॲपॉस्ट्रॉफी नसेल तर ते शब्द चुकलेले असतात, त्याला योग्य कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म म्हटलं जात नाही. Then third पर्याय म्हणून सेकंड पर्याय देखील चुकलेला आहे. थर्ड पर्याय आपण पाहू, शॅल not, shall नॉटचं होतं शांट, SHAN shan't अशा प्रकारे, म्हणून पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी बरोबर आहे. आणि शेवटचा जर ऑप्शन तुम्ही पाहिला can not, तर ते देखील चुकीचं आहे. कॅन नॉटचं होतं कांट, हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बऱ्याच वेळा वापरतो, I can't, I can not अशा प्रकारचं. Do you like Apple असं विचारलं आपण म्हणतो I can't, yes I can, तर त्याप्रमाणे कॅनचं can not होतं. Then next या ठिकाणी तुमच्यासाठी मी काही कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स लिहिलेत पहा.
तुम्ही हवे असतील तर लिहून घेऊ शकता. Will नॉटचं वोंट होतं. Will not contracted form is the won't. Shall नॉटचं shan't. Shall नॉटचं होतं shan't. Have not, haven't. Have नॉटचं होतं haven't. Do not, don't. Does not, doesn't. Can not, can't. Did not, didn't. Could not, couldn't. I विलचं I will अशा प्रकारचं होतं. आय आणि अपॉस्ट्रॉफी एस दोन एल येतात शेजारी. पुस्तकामध्ये ह्या दिलेल्या असतात बऱ्याच वेळा बऱ्याच मुलांना ते वाचता देखील येत नाही, ते नेमकं काय आहे ते लक्षात येत नाही, तर ते I will असतं. ही इजचा कॉन्ट्रॅक्ट फॉर्म आहे his. He is, his. She is, she's. अशा प्रकारे ते अतिशय सोप्या पद्धतीने आणि पटकन जलद गतीने वाचता यावं म्हणून ते कॉन्ट्रॅक्ट फॉर्म केलेले असतात. तुम्ही ते राईट डाऊन केले असतील किंवा आणखी काही कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहेत, आपल्याला वेळेअभावी ते सगळे इथं घेता येत नाहीत, तर ते तुम्ही शोधू शकता युट्यूबला वगैरे किंवा पुस्तकात देखील ते दिलेले असतात. Choose the correct option. Choose the correct option. Question number 16. We sneeze with our. We sneeze vocabulary मधला हा शब्द आहे. स्नीज म्हणजे काय हे आपल्याला कळलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं. SNEEZE, sneeze म्हणजे शिंकणे, म्हणजे आपल्याला शिंक येते ती स्नीज आपण कशाच्या मदतीने शिंकतो असा तो प्रश्न आहे. माउथ तोंडाने, नोज नाकाने, आईज डोळ्याने, इयर्स कानाने. तर आपल्याला शिंक कशाने येते? तर बऱ्याच जणांना असं वाटतं की आपल्याला शिंक ही माउथने येते, तर तो ऑप्शन डायरेक्ट रॉंग आहे आणि म्हणूनच तो पहिल्या नंबरला दिलाय, कारण बऱ्याच वेळा फर्स्ट ऑप्शन हे फर्स्ट नंबरला दिलेले असतात. तर या ठिकाणी आपण जी शिंक आपल्याला येते ती माउथ मधून न येता नोज मधून येत असते पहा, म्हणून option second is the correct option, nose. आपण शिंकतो नाकामधून, कारण नाकामध्येच काही थोडंसं आपल्याला कचरा वगैरे गेला असेल तर आपल्याला शिंक येते, म्हणून ती नाकामधून येत असते. Choose the correct option. We hear with our. तसाच सेम सिमिलर क्वेश्चन या ठिकाणी मी घेतलेला आहे. We hear with our. Hear म्हणजे ऐकणे, आपण ऐकतो कशाच्या मदतीने? विथ our. म्हणजे या ठिकाणी योग्य बॉडी पार्ट्स निवडायचा आहे. आईज, इयर्स, नोज, माउथ. आपण ऐकतो कशाच्या सहाय्याने? तर ears. Option number 2 is the correct option. आईजने आपण पाहतो, सी करतो, नोजने आपण स्मेल घेतो, माउथने आपण इटिंग करतो. अशा प्रकारचे ते ऑप्शन आहेत, ते आपल्याला सगळं माहीत असायला हवं. Then question number 17. Choose the proper word for the sentence. Choose the proper word for the sentence. हे वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य शब्द निवडा, रिकामी जागा भरा. तर सगळे शब्द सारखेच वाटतायत, पण योग्य शब्द तुम्हाला निवडायचा आहे. They dot dot the bottle with water. पहिला ऑप्शन आहे file. They file the bottle.
लगेच तुमचं लक्षात येईल की वाचल्याबरोबर चुकीचं वाटतंय. They fill the bottle with water. फाईलचा अर्थ होतो कागदपत्रांची फाईल, कागदपत्र लावण्यासाठी एखादी फाईल लावल्यास तिचा आणि पाण्याच्या बॉटलचा संबंध येत नाही, म्हणून आपण पर्याय क्रमांक 2 कडे जाऊ. Fill, FEEL, fill. Feel म्हणजे वाटणे, म्हणजे मला वाटलं, I feel sad, मला दुःख वाटलं, मला वाईट वाटलं. I feel happy, मला आनंद वाटला. तर ते फील अशा अर्थाने तो फील शब्द येतो. त्या ठिकाणी बाटलीला आणि पाण्याला आनंद दुःखाचा काही संबंध येत नाही, त्या ठिकाणी त्याचं रिलेशन जोडलं जात नाही, म्हणून तो देखील ऑप्शन चुकीचा आहे. Next third option is fill, FILL, fill म्हणजे भरणे. फिल म्हणजे भरणे, एखादी गोष्ट दुसऱ्या गोष्टीमध्ये भरणे. समजा दप्तर, पुस्तक बॅगेमध्ये फिल करणे, भरणे, बॉटलमध्ये पाणी भरणे, अशा प्रकारचा तो अर्थ आहे. म्हणून option number 3 is the correct option. Option number 3 is the correct option. आलं लक्षात? They fill the bottle with water. Then next question, choose the proper word for the sentence I dot dot a new book yesterday. I dot dot the new book yesterday. वाक्य आहे. वाक्य वाचल्यानंतर बऱ्याच वेळा आता या वाक्यामध्ये थोडासा काळाचा त्यांनी आधार घेतलेला आहे, तर आपण शोधलं पाहिजे कधीचं वाक्य आहे. येस्टरडे. येस्टरडे म्हणजे काल. येस्टरडे म्हणजे काल. पुस्तक काल घेतलं असं काहीतरी त्याचा अर्थ असू शकतो. मग बाय म्हणजे विकत घेणे, बाउट म्हणजे घेतले, विकत घेतले असता असतो, बाईंग विकत घेत आहे, बाईज अशा प्रकारचे ते शब्द आहेत. आणि जर येस्टरडे त्या शब्द प्रयोग आला असेल, वाक्य वाचताना आपण बऱ्याच वेळा लक्ष देत नाही. येस्टरडे म्हणजे काल, पुस्तक जर काल घेतलंय म्हणजे विकत घेऊन क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणून क्रियापदाचं तिसरं रूप आपल्याला भूतकाळी रूप या ठिकाणी वापरावं लागेल. Bought, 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 विकत घेतले. I bought a new book yesterday, म्हणून पर्याय क्रमांक 2 त्या ठिकाणी बरोबर आहे. Then question number 18, which punctuation mark is missing in the sentence? Which punctuation mark is missing in the sentence? खालील वाक्यातील कोणते पंक्च्युएशन मार्क्स मिस झाले असं ते म्हणतायत. पंक्च्युएशन मार्क्स म्हणजे विरामचिन्ह. इंग्रजीमधील सर्व विरामचिन्हांचा अभ्यास तुम्ही केलेलाच असेल, तर आपण खालील वाक्य पाहू आणि त्या वाक्यामध्ये कोणतं पंक्च्युएशन मार्क्स मिस झाले ते पाहूया. The sentence is I can't fly in the sky. I can't fly in the sky. वाक्य पूर्ण झालंय, फुल स्टॉप आलेला आहे. फुल स्टॉप आलेला आहे म्हणजे हा पर्याय या ठिकाणी ऑप्शन नंबर 3 चुकीचा आहे. वाक्यामध्ये फुल स्टॉप आहे म्हणजे ते ऑप्शन असणारच नाहीये. वाक्यामध्ये जर शब्दांची यादी वगैरे असेल तर कॉमा असतो, तर शब्दांची यादी किंवा एका पाठोपाठ एक शब्द आलेले दिसत नाहीत, म्हणून त्या ठिकाणी कॉमा देखील येणार नाही. क्वेश्चन मार्क, वाक्य साधं आणि सरळ आहे. I can't fly in the sky, मला आकाशात उडता येत नाही असं म्हटलंय, म्हणजे क्वेश्चन मार्क देखील येणार नाही. मग आता मी मगाशीच तुम्हाला जेव्हा आपण कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म शिकत होतो तेव्हा मी मगाशी सांगितलं तुम्हाला, पहा, कॅन नॉटचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म असतो कांट आणि तो कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म करताना एन आणि टीच्या मध्ये ॲपॉस्ट्रॉफी असतो, तो त्या ठिकाणी दिलेला नाही पहा. या ठिकाणी कांट या शब्दामध्ये ॲपॉस्ट्रॉफी पाहिजे होता, तो त्यांच्याकडून मिस झालाय आणि म्हणून option number 2 is the correct option, apostrophe. Contracted form मध्ये बऱ्याच वेळा ॲपॉस्ट्रॉफी त्या ठिकाणी येतो. Then next question number, last question घेऊ आणि उरलेले क्वेश्चन आपण उद्या सकाळच्या तासिकेमध्ये घेणार आहोत. उद्या संडे आहे, उद्या तासिका सकाळी राहणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. Find the missing punctuation mark. Wow, that's an amazing flower. Wow, that's an amazing flower. Wow, किती सुंदर, किती आश्चर्यकारक फुल आहे, अशा प्रकारचे वाक्य. मी मगाशी सांगितलं की तोंडातून उद्गार बाहेर पडलेले दिसतात. तुमच्या लगेच लक्षात आलं असेल कुठलं त्या ठिकाणी पंक्च्युएशन मार्क वापरायचे. फुल स्टॉप तर आलेला आहे, कॉमा त्या ठिकाणी नाहीये, क्वेश्चन मार्क प्रश्न विचारलेला नाहीये, तुम्हाला ते वापरावं लागेल. एक्सक्लेमेशन मार्क्स, उद्गारवाचक चिन्ह, ते तुम्हाला या ठिकाणी वाव आणि दॅट्सच्या मध्ये द्यावं लागेल. Wow, that's an amazing flower. अशा प्रकारे या ठिकाणी आपण आज फेब्रुवारी 2025 मधील जवळजवळ प्रश्नपत्रिकेतील 18 प्रश्नांचा सराव घेतलेला आहे. उरलेले प्रश्न आणि इतर काही प्रश्न उद्या आपण उद्याच्या तासिकेमध्ये पाहणार आहोत. सर्वांचे धन्यवाद. आजची तासिका या ठिकाणी संपलेली आहे. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you so much. Ujagare sir आहेत का? असतील तर बोला, नाही तर मग संपूया आपण तासिका.
सर, झालं सर, झालं ना?
हा, बोला बोला. हो, संपलं.
नाही, मी म्हणलंच नाही त्याला की.